नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत स्वाध्याय 23.2. प्रश्न पहिला, नानासाहेबांनी रुपये 32,000ला एक बैल विकत घेतला व त्याला घरी नेण्यासाठी वाहतूक खर्च रुपये 1500 आला. 3 महिन्यानंतर त्यांनी रुपये 35,300ला तो बैल विकला. तर या व्यवहारात नानासाहेबांना किती रुपये नफा झाला? मित्रांनो, नानासाहेबांनी 32,000 रुपयाला एक बैल विकत घेतलेला आहे. तो बैल घरी नेण्यासाठी त्यांना 1500 रुपये खर्च आला. 3 महिन्यांनी त्यांनी तो बैल 35,300 रुपयांना विकला. मग आता या व्यवहारात त्यांना किती रुपये नफा झाला? मित्रांनो, आपल्याला शोधायचा आहे नफा. आणि मग नफा शोधण्याचं सूत्र काय आहे? नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत. बघा आता रुपये 32,000ला एक बैल विकत घेतला म्हणजे वस्तूची खरेदी किंमत झाली 32,000 रुपये. मित्रांनो, वस्तूची खरेदी किंमत आपण कशी शोधणार? तर मूळ खरेदी अधिक इतर खर्च. म्हणजे आपण बैल खरेदी केला 32,000 रुपयांना, बरोबर, अधिक घरी नेण्यासाठी वाहतूक खर्च आला म्हणजे इतर खर्च किती झाला? 1500 रुपये. म्हणजे मूळ खरेदी अधिक इतर खर्च म्हणजे आपल्याला मिळेल वस्तूची खरेदी किंमत. मग 32,000 आणि 1500, बघा या ठिकाणी 32,000 अधिक 1500 म्हणजे 0 0 5 2 आणि 1 3 3 33,500. मित्रांनो, 33,500 ही झाली वस्तूची खरेदी किंमत. त्यानंतर 3 महिन्यांनी तो बैल 35,300ला विकला. आता वस्तूची विक्री किंमत, विकला म्हणजे विक्री किंमत, विक्री किंमत आहे 35,300. मग आता आपल्याला शोधायचा आहे नफा. मित्रांनो, नफा शोधण्याचं सूत्र आहे विक्री किंमत, विक्री किंमत आहे 35,300 वजा खरेदी किंमत. खरेदी किंमत किती आहे? खरेदी किंमत आहे 33,500. मित्रांनो, आपण वजाबाकी केल्यानंतर आपल्याला मिळेल उत्तर 35,300 वजा 33,500. बघा आता 0 0 तीनातनं 5 जाऊ शकत नाही, 3 खोडायचा वर घ्यायचा, पाचाकडनं हातचा, तीनाच्या ठिकाणी 13, पाचाच्या ठिकाणी झाले 4, 13तनं 5 गेले खाली राहिले 8 आणि 4तनं 3 गेले खाली राहिला 1, 3तून 3 गेले 0. मित्रांनो, आपलं उत्तर आलं 1800. बघा या व्यवहारामध्ये नफा झालेला आहे 1800. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 1800. प्रश्न नंबर 2, प्रदीपने 22,500 रुपयांना घेतलेला मोबाईल 19,870 रुपयांना विकला. या व्यवहारात त्याला किती रुपये तोटा झाला? मित्रांनो, आपल्याला प्रश्नामध्ये विचारलेला आहे तोटा. बघा, प्रदीपने 22,500 रुपयांना मोबाईल विकत घेतला, म्हणजे मोबाईलची खरेदी किंमत झाली 22,500, म्हणजे 22,500. बघा, खरेदी किंमत आहे 22,500, 22,500. त्यानंतर घेतलेला मोबाईल 19,870 रुपयांना विकला, म्हणजे विक्री किंमत झाली 19,870. बघा, विक्री किंमत आहे 19,870 रुपयांना, 870 रुपयांना विकला, तर किती तोटा झाला मित्रांनो? तोटा काढण्याचं सूत्र आहे खरेदी वजा विक्री, म्हणजे खरेदी किंमत वजा विक्री किंमत. मग आता खरेदी किंमत किती आहे? खरेदी किंमत आहे 22,500 वजा विक्री किंमत आहे 19,870. मित्रांनो, आपण वजाबाकी करणार या ठिकाणी 22,500 वजा 19,870. शून्य शून्यातनं 7 जाऊ शकत नाही, शून्य फोडायचा, वर घ्यायचा, पाचाकडनं हातचा शून्याच्या ठिकाणी 10, पाचाच्या ठिकाणी 4, 10तनं 7 गेले, खाली राहिले 3, 4तनं 8 जाऊ शकत नाही, दोनाकडनं हातचा चाराच्या ठिकाणी झाले 14, दोनाच्या ठिकाणी 1, 14तनं 8 गेले, खाली राहिले 6, एकातून 9 जाऊ शकत नाही, दोनाकडनं हातचा एकाच्या ठिकाणी झाले 11, दोनाच्या ठिकाणी झाला 1, 11तनं 9 गेले, खाली राहिले 2, एकातून 1 गेला 0. मित्रांनो, आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. आपल्याला या व्यवहारामध्ये तोटा झालेला आहे 2630, 2630. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 3, सुनंदाबाईंनी डाळिंबाच्या विक्रीतून रुपये 17,000 नफा मिळवला. त्यांनी डाळिंबाच्या लागवडीसाठी रुपये 7,000, औषध फवारणीसाठी रुपये 5,000, मजुरीसाठी रुपये 3,000 व वाहतुकीसाठी रुपये 1,000 खर्च केला. तर डाळिंबाची एकूण विक्री किंमत किती? मित्रांनो, सुनंदाबाईंनी काय केले? डाळिंबाच्या विक्रीतून रुपये 17,000 रुपये नफा मिळवला. रुपये 17,000 नफा आहे रुपये 17,000. बघा, आता डाळिंबाच्या लागवडीसाठी थोडक्यात त्यांना 7,000 रुपये खर्च आलाय, म्हणजे थोडक्यात त्यांची मूळ खरेदी थोडक्यात आहे 7,000ची. त्यानंतर बघा, लागवडीसाठी आला 7,000 रुपये खर्च. त्यानंतर औषध फवारणीसाठी आहे 5,000 रुपये, मजुरीसाठी 3,000 रुपये आणि वाहतुकीसाठी 1,000 रुपये. म्हणजे मित्रांनो, मूळ खरेदी आणि एकूण खर्च किती झाला तर 7 आणि 5 12, 13, 14, 15 आणि 16,000 रुपये. म्हणजे एकूण खरेदी जी आहे, थोडक्यात एकूण खरेदी आहे 16,000 रुपयाची. बघा, आपल्याला काय विचारलंय प्रश्नामध्ये, तर डाळिंबाची एकूण विक्री किंमत किती? मित्रांनो, विक्री किंमत कशी शोधणार? विक्री किंमत बरोबर एकूण खरेदी अधिक नफा. मग आता एकूण खरेदी किती झाली, तर एकूण खरेदी झाली 16,000 रुपये अधिक त्यांना विक्रीतून नफा झालेला आहे 17,000 रुपये. म्हणजे मित्रांनो, एकूण खरेदी अधिक नफा म्हणजे विक्री किंमत. तर मित्रांनो, 16,000 अधिक 17,000 म्हणजे आपल्याला मिळेल उत्तर 6 दुणे 12 आणि 1 13, 3, 33,000. मित्रांनो, विक्री किंमत आहे 33,000. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. नंबर 4, रुपये 72 प्रति किलोग्रॅम दराचे 28 किलोग्रॅम कांदे व रुपये 90 प्रति किलोग्रॅम दराचे 56 किलोग्रॅम कांदे एकत्र करून ते कांदे रुपये 85 प्रति किलोग्रॅम या दराने विकले तर या व्यवहारात नफा झाला की तोटा व किती? मित्रांनो, 72 प्रति किलोग्रॅम दराचे 28 किलोग्रॅम कांदे आणि 90 प्रति किलोग्रॅम दराचे 56 किलो कांदे घेतले आणि काय केले, 85 रुपये प्रति किलोग्रॅम दरानं विकले. मग या व्यवहारात नफा झाला की तोटा? मित्रांनो, आपण सुरुवातीला काढणार खरेदी किंमत. खरेदी किंमत कशी काढणार, तर 72 गुणिले 28 अधिक 90 गुणिले 56 म्हणजे आपल्याला मिळेल खरेदी किंमत. बघा, आता आपण सुरुवातीला खरेदी किंमत काढूया. 8 दुणे 16, हातचा आला 1, 8 साती 56 आणि 1 57, त्यानंतर दशकाचा 0, बे दुणे 4, बे साती 14, आपण करणार बेरीज 6, 7 आणि 4 11, हातचा आला 1, 5 आणि 4 9 आणि 1 10, हातचा आला 1, 1 आणि 1 2, 2016 रुपये. त्यानंतर 6 गुणिले 0 0, 6 90 54, त्यानंतर दशकाचा 0, 5 0 0, 5 9 45, पुन्हा होणार बेरीज 0 4, 5 आणि 5 10, हातचा आला 1, 4 आणि 1 5, 5040. मित्रांनो, 2016 अधिक 5040 म्हणजे आपल्याला मिळेल कांद्याची खरेदी किंमत. 6 4 आणि 1 5, दशक या ठिकाणी 0 0 5 आणि 2 7. मित्रांनो, खरेदी किंमत आपल्याला मिळालेली आहे. कांद्याची खरेदी किंमत आहे 7056 रुपये. ही झाली कांद्याची खरेदी किंमत. आता हे कांदे विकले कसे, तर 85 रुपये प्रति किलोग्रॅम या दरानं विकले. मग आता मित्रांनो, कांदे किती आहेत, तर अगोदरचे आहे 28 kg म्हणजे 28 किलोग्रॅम आणि त्यानंतर आहे 56 kg, 56 kilogram. म्हणजे कांदे किती किलो झाले, 8 आणि 6 14, हातचा आला 1, 5 आणि 2 7 आणि 1 8. मित्रांनो, 84 kg, 84 kilo कांदे आहेत. हे 84 किलो कांदे कसे विकले, तर 85 रुपये प्रति किलोग्रॅम दरानं. आपल्याला कांद्याची विक्री किंमत काढायची आहे. 84 किलो कांदे 85 रुपये प्रति किलोग्रॅम दरानं विकले. 5 चोक 20, हातचे आले 2, 5 8 40 आणि 2 42, त्यानंतर दशकाचा 0, 8 चोक 32, हातचे आले 3, 8 8 64, 65 66 आणि 67, होणार बेरीज 0 4, 7 आणि 4 11, हातचा आला 1, 6 आणि 1 7. मित्रांनो, वस्तूची विक्री किंमत, कांद्याची विक्री किंमत आहे 7140, खरेदी किंमत आहे 7056, विक्री किंमत आहे 7140.
मग विक्री किंमत जर जादा असेल, खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत जादा असेल तर आपल्याला होणार नफा. मित्रांनो, नफ्याचं सूत्र आहे विक्री किंमत वजा खरेदी किंमत. मग आता विक्री किंमत किती आहे? तर विक्री किंमत आहे 7140. त्यातून आपण खरेदी किंमत वजा करूया 7056, म्हणजे आपल्याला मिळेल या व्यवहारात झालेला नफा. आता ही वजाबाकी या ठिकाणी मित्रांनो मी करतोय, 7140 वजा 7056. आता शून्यातनं 6 जाऊ शकत नाही, शून्य खोडायचा, चाराकडनं हातचा, चाराच्या ठिकाणी 3, शून्याच्या ठिकाणी 10, 10तनं 6 गेले, खाली राहिले 4, तीनातून 5 जात नाही, पुन्हा या ठिकाणी एकाकडनं हातचा, एकाच्या ठिकाणी 0, तीनाच्या ठिकाणी झाले 13, 13तनं 5 गेले, खाली राहिले 8, शून्यातून 0 गेला 0, सातातून 7 गेले 0. मित्रांनो, उत्तर आलं 84 रुपये. आपल्याला नफा झालेला आहे 84 रुपये. बघा या ठिकाणी उत्तर लिहितोय मी, 84 रुपये आहे नफा. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, नफा रुपये 84. नंबर 5, 20 घड्याळे 10,200 रुपयांना विकल्यामुळे 4 घड्याळांच्या खरेदी इतका नफा झाला, तर प्रत्येक घड्याळाची खरेदी किंमत किती? मित्रांनो, 20 घड्याळे 10,200 रुपयांना विकले, 20 घड्याळे 10,200 रुपयांना विकले म्हणजे वस्तूची विक्री किंमत झाली 10,200. मग काय झाले? 4 घड्याळांच्या खरेदी इतका नफा, 4 घड्याळांच्या खरेदी इतका नफा झाला म्हणजे 20 अधिक 4 आणि 10,200 आहे घड्याळांची विक्री किंमत. तर आपल्याला विचारले प्रत्येक घड्याळाची खरेदी किंमत किती? मित्रांनो, आपण खरेदी किंमत कशी काढणार? तर वस्तूची विक्री किंमत आहे 10,200 आणि 20 घड्याळे आणि 4, 20 घड्याळे विकल्यामुळे 4 घड्याळांच्या खरेदी इतका नफा म्हणजे 20 अधिक 4 झाले 24. मित्रांनो, आपण काय करणार? 10,200 भागिले 24 करणार. बघा, 24 चोक 96, 102 मधून 96 गेले, बाकी उरली 6, वरून घेतले 0, झाले 60. 24 दुणे 48, आता 10तनं 8 गेले, खाली राहिले 2, या ठिकाणी 12, पुन्हा वरून घेतले 0 आणि 24 पंचे 120, 120 मधून 120 गेले, बाकी उरली 0. मित्रांनो, उत्तर आलं 425. तर प्रत्येक घड्याळाची खरेदी किंमत किती आहे? तर मित्रांनो, प्रत्येक घड्याळाची खरेदी किंमत आहे रुपये 425. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, रुपये 500, रुपये 425. नंबर 6, इक्बालने 25,000 रुपयांना एक जुनी मोटरसायकल विकत घेतली. तिच्या दुरुस्तीसाठी रुपये 8,500 व रंग देण्यासाठी रुपये 2,500 खर्च केला व ती गाडी रुपये 38,500 रुपयांना विकली. तर या व्यवहारात त्याला किती नफा झाला? मित्रांनो, आपल्याला शोधायचा आहे नफा. नफ्याचं सूत्र आहे विक्री किंमत वजा खरेदी किंमत.
विक्री किमतीमधून खरेदी किंमत आपण वजा केली म्हणजे आपल्याला मिळतो नफा. बघा इक्बालने काय केले, 25,000 रुपयांना एक जुनी मोटरसायकल विकत घेतली. वस्तूची खरेदी किंमत किती आहे मित्रांनो? खरेदी किंमत कशी काढायची? मूळ खरेदी अधिक इतर खर्च. म्हणजे मूळ खरेदी केवढ्याची आहे? 25,000 रुपयाची. मोटरसायकल खरेदी केलेली आहे 25,000 रुपयांना आणि तिच्या दुरुस्तीसाठी मित्रांनो 8,500 रुपये खर्च, रंग देण्यासाठी 2,500, म्हणजे इतर खर्च किती झाला? तर इतर खर्च 8,500, दुरुस्तीसाठी आहे 8,500 अधिक रंग देण्यासाठी आहे 2,500. मग आता मित्रांनो हे किती झाले? 8 आणि 2 10 आणि 1 11, म्हणजे 11,000 रुपये झाला इतर खर्च. मग आता आपल्याला मिळेल मित्रांनो वस्तूची खरेदी किंमत. मग खरेदी किंमत आपण कशी काढणार? तर 25,000 अधिक 11,000 म्हणजे मूळ खरेदी अधिक इतर खर्च, 0 0 0 5 आणि 1 6 2 आणि 1 3. मित्रांनो वस्तूची खरेदी किंमत आपल्याला मिळालेली आहे 36,000 रुपये. बघा वस्तू खरेदी केवढ्याला केली तर 36,000 रुपये. कसे? मूळ खरेदी 25 अधिक इतर खर्च 11,000, 36,000 रुपये झाली वस्तूची खरेदी किंमत. आणि ती वस्तू विकली केवढ्याला? तर ती गाडी दुरुस्त केल्यानंतर 38,500 रुपयांना विकलेली आहे. विक्री किंमत आहे 38,500. मित्रांनो खरेदी किंमत आणि विक्री किंमत आपल्याला मिळाली. मग आता खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत जर जास्त असेल तर आपल्याला होणारा नफा, नफ्याचं सूत्र आहे विक्री किंमत वजा खरेदी किंमत. विक्री किंमत आहे 38,500 वजा खरेदी किंमत आहे 36,000. मित्रांनो आपल्याला मिळेल नफा. आपण वजाबाकी करूया. 38,500 वजा 36,000, 0 0 5, आठातनं 6 गेले, खाली राहिले 2, तीनातून 3 गेले 0. मित्रांनो 2,500 आपल्याला नफा मिळालेला आहे 2,500 रुपये. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, रुपये 2,500. प्रश्न नंबर 7, मगन शेट्टे 52 लिटर दूध रुपये 2,184ला विकले असता त्यांना रुपये 364 नफा झाला. तर मगन शेटने दूध किती रुपये प्रति लिटर दराने विकत घेतले असेल? विकत घेतले असेल म्हणजे मित्रांनो आपल्याला त्या वस्तूची खरेदी किंमत शोधायची आहे. आपल्याला शोधायची आहे वस्तूची खरेदी किंमत. मग आता खरेदी किंमत कशी शोधणार? तर विक्री वजा नफा. विक्री किमतीतनं आपण नफा वजा करणार. बघा 52 लिटर दूध आहे, कसं घेतलंय? 2,184ला विकले म्हणजे विक्री किंमत आहे 2,184. त्यानंतर त्यांना नफा झालेला आहे 364, 364 रुपये आहे नफा. मित्रांनो आपल्याला प्रश्न विचारलेला आहे तर दूध किती रुपये प्रति लिटर दराने विकत घेतले असेल, म्हणजे आपल्याला वस्तूची खरेदी किंमत शोधायची आहे. विक्री किंमत आपल्याला दिलेली आहे मित्रांनो 2184 वजा आपण नफा करणार 364, म्हणजे मित्रांनो आपल्याला मिळेल वस्तूची खरेदी किंमत. बघा आता खरेदी किंमत कशी शोधणार, तर 2184 वजा 364, 4मधून 4 गेले बाकी उरली 0, 8तनं 6 गेले बाकी उरली 2, या ठिकाणी 1 1 11 1, हां 11तनं 3 गेले खाली राहिले 8 1. मित्रांनो आपल्याला वस्तूची खरेदी किंमत मिळाली आहे 1820. 1820 रुपये वस्तूची खरेदी किंमत होती, त्यामध्ये आपण नफा मिळवला म्हणजे आपल्याला विक्री किंमत मिळते 2184. मित्रांनो आपल्याला वस्तूची खरेदी किंमत मिळालेली आहे 1820 रुपये आणि आपल्याला प्रश्न विचारलाय प्रति लिटरचा दर विचारलेला आहे, तर दूध आहे 52 लिटर. मित्रांनो 52, 1820 भागिले आपण 52 करणार. मित्रांनो 5 1 5, 5 2 10, 5 त्रिक 15, म्हणजे 52 त्रिक करून बघूयात आपण. 3 2 6, 3 5 15, 156, 52 त्रिक 156. बघा 12तनं 6 गेले खाली राहिले 6, या ठिकाणी झाले 7, 7तनं 5 गेले खाली राहिले 2, 0 वरून घेतला 0, आता झाले 260. आता 5 1 5, 5 2 10, 5 त्रिक 15, 5 24, 5 5 25, म्हणजे 52 पंचे, 52 पंचे, 5 2 10, हात चाल 1, 5 5 25 आणि 1 26 बरोबर 260. 52 पंचे, बघा मित्रांनो 52 पंचे 260, 260मधून 260 गेले बाकी उरले 0. मित्रांनो उत्तर आलं 35. तर ते दूध कसं विकत घेतलं असेल मगन शेटने, दूध किती रुपये प्रति लिटर दराने विकत घेतले असेल, तर 35 रुपये प्रति लिटर दराने. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, रुपये 35 प्रति लिटर. प्रश्न नंबर 8, सोनालीने एक घर 37,50,000 रुपयास विकत घेतले. त्या घरासाठी तिने 7,25,000 रुपयांचे फर्निचर बनवले. ते घर तिने किती रुपयांना विकले असता तिला 5.25 लाख रुपये नफा होईल. मित्रांनो सोनालीनं काय केलं, एक घर खरेदी केलेलं आहे 37,50,000 रुपयाला, त्या घरासाठी 7,25,000 रुपयांचं फर्निचर बनवलं. तिने ते घर किती रुपयाला विकावं, म्हणजे तिला 5.25 लाख रुपये मित्रांनो नफा होईल. तर आता घराची मूळ खरेदी किंमत किती आहे मित्रांनो, आपल्याला घराची खरेदी किंमत शोधायची आहे. खरेदी किंमत आपण कशी काढतो, तर मूळ खरेदी अधिक इतर खर्च. आता मूळ खरेदी, घर केवढ्याला खरेदी केलं, घर खरेदी केलं 37,50,000 रुपयांना, अधिक इतर खर्च, इतर खर्च काय केला, फर्निचर केलं. फर्निचर केवढ्याचं केलं, तर फर्निचर केलं 7,25,000 रुपयाचं, 7,25,000 म्हणजे मित्रांनो आपल्याला मिळेल घराची मूळ खरेदी किंमत. आता 37,50,000 अधिक 7,25,000, 7,25,000. बघा आता घराची खरेदी किंमत किती आहे? 0 0 0, त्यानंतर 5 5 5 आणि 2 7, 7 आणि 7 14, हातचा आला 1, 3 आणि 1 4. मित्रांनो 44,75,000 घराची खरेदी किंमत आहे. 44,75,000 ही आहे घराची खरेदी किंमत. आता मित्रांनो आपल्याला नफा हवा आहे. सोनालीला किती रुपये नफा हवा आहे तर 5.25 लाख रुपये. बघा आता त्या 5.25 लाख रुपये तिला नफा हवा आहे म्हणजे तिने ते घर केवढ्याला विकावं, त्या घराची विक्री किंमत किती असेल तर मित्रांनो खरेदी किंमत आपल्याला मिळालेली आहे. खरेदी किंमत आहे 44,75,000. तिला नफा हवा आहे 5.25 लाख रुपये म्हणजे 5,25,000 रुपये. म्हणजे मित्रांनो खरेदी किमतीमध्ये जर आपण नफा मिळवला तर आपल्याला मिळेल त्या घराची विक्री किंमत, म्हणजे ते घर केवढ्याला विकावं तर खरेदी किंमत अधिक नफा. खरेदी किंमत आहे 44,75,000, 44,75,000 अधिक 5,25,000, 5,25,000. बघा मित्रांनो 0 0 0 5 आणि 5 10, हातचा आला 1, 7 आणि 2 9 आणि 1 10, हातचा आला 1, 1 आणि 4 5, 5 आणि 5 10, हातचा आला 1, 4 आणि 1 5. मित्रांनो 50 लाख रुपये घराची विक्री किंमत आपल्याला मिळालेली आहे 50 लाख रुपये. म्हणजे ते घर जर 50 लाख रुपयाला विकलं तर नफा 5.25 लाख रुपये होतो. म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 रुपये 50 लाख. प्रश्न नंबर 9, कैलासने 10 रेफ्रिजरेटर प्रत्येकी रुपये 12,000 प्रमाणे खरेदी केले व ते दुकानात नेण्यासाठी त्याने काही रक्कम वाहतूक व हमाली यावर खर्च केली. हे सर्व रेफ्रिजरेटर त्याने प्रत्येकी 14,500 रुपयांप्रमाणे विकले. या व्यवहारात त्याला रुपये 20,000 नफा झाला. तर त्याने वाहतूक व हमाली यावर किती खर्च केला? मित्रांनो आपल्याला या प्रश्नामध्ये वाहतूक आणि हमाली यावर किती खर्च झाला तो शोधायचा आहे. बघा कैलासने काय केले, 10 रेफ्रिजरेटर म्हणजे आपण ज्याला फ्रीज म्हणतो, 10 फ्रीज प्रत्येकी रुपये 12,000 प्रमाणे खरेदी केले. मित्रांनो वस्तूची खरेदी किंमत शोधायची आहे आपल्याला. आता खरेदी किंमत आपण कशी शोधतो तर मूळ खरेदी अधिक इतर खर्च. मित्रांनो या प्रश्नामध्ये आपल्याला इतर खर्च शोधायचा आहे. आता मूळ खरेदी आपण कशी काढणार तर 10 रेफ्रिजरेटर आहे 12,000 रुपयाप्रमाणे ते खरेदी केलेले आहे. मग आता मूळ खरेदी म्हणजे काय होणार तर 10 गुणिले 12,000. 10 रेफ्रिजरेटर आहे 12,000 रुपये प्रत्येकी खरेदी केलेले आहे. म्हणजे आता या ठिकाणी रेफ्रिजरेटरची किंमत किती झाली? तर मित्रांनो आपण 12,000 लिहून घेणार आणि त्यानंतर 10 वरचा 1 शून्य देणार, म्हणजे 1,20,000 रुपये ही झाली या रेफ्रिजरेटरची खरेदी किंमत. आता वाहतुकी आणि हमालीवर जो खर्च झाला तो आपल्याला दिलेला नाहीये. त्यानंतर काय म्हटलं, हे सर्व रेफ्रिजरेटर 14,500 रुपये प्रमाणे विकले, म्हणजे विक्री किंमत शोधायची आहे मित्रांनो आपल्याला. विक्री किंमत कशी शोधणार? तर 14,500 आणि गुणिले 10. 14,500 रुपयाला एक रेफ्रिजरेटर विकलेलं आहे, रेफ्रिजरेटरची संख्या आहे 10. मग आता 14,500 आपण लिहून घेऊयात, 10 वरचा 1 शून्य म्हणजे 1,45,000 रुपयांना हे रेफ्रिजरेटर विकलेले आहे. आणि काय म्हटलंय, 20,000 रुपये नफा झाला. या व्यवहारामध्ये कैलासला 20,000 रुपये नफा झालेला आहे. तर मित्रांनो आपल्याला वाहतूक आणि हमाली यावरचा खर्च शोधायचा आहे. आता वस्तूची विक्री किंमत आपण कशी शोधतो? तर विक्री किंमत शोधतो खरेदी किंमत अधिक नफा. आता खरेदी किंमत किती आहे? तर मित्रांनो खरेदी किंमत आपण या ठिकाणी 1,20,000 रुपये ही आहे खरेदी किंमत. त्यानंतर नफा किती झाला? तर नफा झालेला आहे या व्यवहारामध्ये 20,000 रुपये. म्हणजे वस्तूची विक्री किंमत किती झाली? तर मित्रांनो वस्तूची विक्री किंमत झाली 1,20,000 अधिक 20,000 म्हणजे 1,40,000 ही झाली वस्तूची विक्री किंमत. आता हे रेफ्रिजरेटर केवढ्याला विकलेले आहे? तर मित्रांनो हे रेफ्रिजरेटर विकलेले आहे 1,45,000 रुपयांना. मग आता मित्रांनो काय होणार, 1,45,000 रुपयांना हे रेफ्रिजरेटर विकले आणि खरेदी किंमत अधिक नफा किती होतात, 1,40,000. म्हणजे 1,45,000 मधून आपण 1,40,000 जर वजा केले तर मित्रांनो या ठिकाणी पाचाशी पाच, चारातनं चार गेले शून्य, बघा 5,000 रुपये. हे 5,000 रुपये काय आहे, वाहतूक व हमाली यावरचा खर्च. म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, रुपये 5,000. प्रश्न नंबर 10, 4 वस्तूंची विक्री किंमत ही 5 वस्तूंच्या खरेदी किमती एवढी आहे, तर एक वस्तू विकल्याने दुकानदाराला होणारा नफा त्या वस्तूच्या खरेदी किमतीच्या किती पट आहे? विद्यार्थी मित्रांनो 4 वस्तूची विक्री किंमत बघा इथे लक्ष द्या, 4 वस्तूची विक्री किंमत ही काय आहे, 5 वस्तूच्या खरेदी किमती एवढी आहे. 4 वस्तूची विक्री किंमत 5 वस्तूच्या खरेदी किमती एवढी आहे. म्हणजे 4 वस्तूची विक्री किंमत आपण 100 मानली, तेवढीच किंमत 5 वस्तूची खरेदी किंमत आहे. म्हणजे 4 वस्तूची विक्री किंमत 100 रुपये, 5 वस्तूची खरेदी किंमत सुद्धा 100 रुपयेच आहे.
तर आपल्याला प्रश्न विचारलाय, एक वस्तू विकल्याने दुकानदाराला होणारा नफा त्या वस्तूच्या खरेदी किमतीच्या किती पट आहे? आता मित्रांनो 5 वस्तूची खरेदी किंमत आहे 100 रुपये, म्हणजे एका वस्तूची खरेदी किंमत किती आहे तर 100 भागिले 5. बघा 5 वस्तूची खरेदी किंमत 100 रुपये, एका वस्तूची खरेदी किंमत किती 100 भागिले 5 केलं तर आपल्याला किती उत्तर मिळणार 20 पंचे 100, म्हणजे एका वस्तूची खरेदी किंमत आपल्याला मिळाली 20 रुपये. बघा आता 4 वस्तूची विक्री किंमत 100 रुपये आपण मानली, 4 वस्तूची विक्री किंमत 100 रुपये आहे, म्हणजे एका वस्तूची विक्री किंमत किती आहे तर 100 भागिले आपण करणार 4. बघा चारची विक्री किंमत आहे 100 रुपये, तर एका वस्तूची विक्री किंमत 100 भागिले 4 केलं तर आपल्याला उत्तर किती मिळणार 25. मित्रांनो 25 चोक 100, म्हणजे आता वस्तूची खरेदी किंमत मिळाली आपल्याला 20 रुपये आणि वस्तूची विक्री किंमत बघा एका वस्तूची खरेदी किंमत 20 रुपये, एका वस्तूची विक्री किंमत मिळालेली आहे 25 रुपये. मग आता आपल्याला मित्रांनो नफा शोधायचा आहे. नफा आपण कसा शोधणार? विक्री किमतीतनं खरेदी किंमत वजा करणार. आता विक्री किंमत किती आहे तर मित्रांनो विक्री किंमत आहे 25 आणि खरेदी किंमत आहे 20. मग आता 25 मधून 20 गेले, खाली किती राहिले तर मित्रांनो 25 मधून 20 गेले म्हणजे खाली राहिले 5. 5 रुपये काय आहे? नफा आहे. 5 रुपये मिळाला आपल्याला नफा. तर आपला प्रश्न आहे, एक वस्तू विकल्याने दुकानदाराला होणारा नफा त्या वस्तूच्या खरेदी किमतीच्या किती पट आहे? होणारा नफा बघा बरं का, आता नफा हा खरेदीच्या किती पट आहे? कशाच्या? खरेदीच्या, म्हणजे नफा भागिले आपण करणार मित्रांनो खरेदी. मग आता नफा किती आहे तर मित्रांनो नफा मिळालेला आहे 5 आणि खरेदी किंमत किती आहे? बघा वस्तूची खरेदी किंमत या ठिकाणी किती आहे? एका वस्तूची खरेदी किंमत आहे 20 रुपये. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी लक्ष द्या, 5 1 5 आणि 5 चोक 20. बघा 5 1 5 आणि 5 चोक 20, 1/4. म्हणजे नफा, होणारा नफा त्या वस्तूच्या खरेदी किमतीच्या किती पट आहे? 1/4 पट आहे. म्हणजे 10व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 1/4. प्रश्न नंबर 11, जॉनने एक मोटरसायकल रुपये 20,000ला खरेदी करून रुपये 25,000ला विकली, तर या व्यवहारात त्याला किती रुपये नफा अथवा तोटा झाला? मित्रांनो अतिशय सोपा प्रश्न आहे. स्वाध्याय नंबर 23.2 मधील हा शेवटचा प्रश्न आहे आणि या शेवटच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. या ठिकाणी हा व्हिडिओ संपलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.